नमस्कार, वेलकम दहावीमध्ये मी Vijay Golesar आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्यापैकी अनेकांच्या बाबतीत काय होतं की आपण एखादं मोटिवेशनल लेक्चर ऐकतो. कधी आपल्या वर्गातलाच एखादा विद्यार्थी किंवा एखादी विद्यार्थिनी भरपूर मार्क्स मिळवून तिचं खूप कौतुक होतं, त्यामुळे आपल्याला देखील अभ्यास करण्याची इच्छा निर्माण होते, आपल्यामध्ये देखील आग पेटते, आपण देखील असं करून दाखवावं असं वाटायला लागतं. आणि मग आपल्या मनाशी आपण संकल्प करतो की आजपासून आपण नियमितपणे अभ्यास करू. त्याप्रमाणे पहिल्या दिवशी आपण सहा तास अभ्यास करतो. सहा तास अभ्यास झाल्यावर आपण सगळ्या गल्लीमध्ये धिंडोरा पिटतो की मी आता कलेक्टर होणार आहे किंवा मी आता डॉक्टर होणार आहे किंवा मी आता इंजिनियर होणार आहे, मी दररोज अभ्यास करणार आहे, मी यशस्वी होणार आहे. त्यानंतर दोन तीन दिवस, मग दुसऱ्या दिवशी चार तास, तिसऱ्या दिवशी तीन तास असा आपण अभ्यास करतो आणि चार दिवसानंतर आपला हा उपक्रम बंद पडतो. त्यानंतर पुन्हा महिनाभराने आपल्याला आठवण येते, पुन्हा एखादं मोटिवेशन मिळतं आणि पुन्हा एकदा आपण अभ्यासाला सुरुवात करतो. अनेकांच्या बाबतीत असं घडतं, परंतु असं घडू नये. आपण नियमितपणे अभ्यास करावा, आपल्या अभ्यासात सातत्य असावं आणि आपल्याला त्यात यश मिळावं. त्यासाठी काय करावं लागेल, त्यासाठी मनाची मदत कशी घेता येईल, त्यासाठी मनाला कसं तयार करायचं, याची सगळी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक छोटंसं कॅल्क्युलेशन देतो. समजा तुम्ही दररोज नियमितपणे दहा मिनिटं अभ्यास करता. आता बघा, जर दररोज तुम्ही दहा मिनिटं रोज अभ्यास केला तर वर्षभर म्हणजे तीनशे पासष्ट दिवस तीन हजार सहाशे पन्नास मिनिटं एवढा अभ्यास होईल, म्हणजे जवळजवळ साठ तास एवढा तुमचा अभ्यास होईल, बरोबर की नाही? आता जर तुम्ही दररोज एक तास नियमितपणे अभ्यास केला तर वर्षभरामध्ये तीनशे पासष्ट तास म्हणजे जवळजवळ साठ ते एकसष्ट दिवस, रात्रंदिवस चोवीस तास तुमचा अभ्यास होऊ शकतो. आता तुम्ही म्हणाल हे तर खूप सोपं आहे, दररोज एक तास अभ्यास करणं किंवा दररोज दहा मिनिटं अभ्यास करणं, परंतु हे बऱ्याच विद्यार्थ्यांना शक्य होत नाही, कारण याच्यासाठी जे सातत्य लागतं, याच्यासाठी जो नियमितपणा लागतो तोच आपल्याकडे नसतो.
आपण काय करतो, उत्साही झालो, प्रेरित झालो की पहिल्या दिवशी पाच तास अभ्यास करतो, दुसऱ्या दिवशी मग चारच तास करतो, तिसऱ्या दिवशी दोन अडीच तास कसा तरी अभ्यास करतो आणि चौथ्या दिवशी अभ्यासच करत नाही. पुन्हा महिना गेला की पुन्हा आपण सुरुवात करतो. आपल्या असं करण्यामुळे, आपलं सातत्य नसल्यामुळे, आपला नियमितपणा नसल्यामुळे आपण जे ध्येय ठरवतो, आपण जे टार्गेट ठरवतो ते आपल्या आपल्याला मिळू शकतं, आपली ती क्षमता देखील असते, परंतु अभ्यासाचं सातत्य नसल्यामुळे ते आपल्याला शक्य होत नाही. तर हे शक्य होऊ शकेल कसं, ते आजच्या या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुम्हाला तीन सुवर्ण मुद्रा देणार आहे. या सुवर्ण मुद्रा म्हणजे तीन अशा महत्त्वाच्या टिप्स देणार आहे की ज्यामुळे तुम्ही नियमितपणे अभ्यास करू शकाल किंवा तुम्ही जे ठरवाल ते तुम्ही नियमितपणे करू शकाल आणि तुमचं जे ध्येय आहे, तुमचं जे टार्गेट आहे ते तुम्हाला निश्चित प्राप्त होऊ शकेल. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या टिप्स देण्यापूर्वी मी एक प्रश्न तुम्हाला विचारतो की हे असं का घडतं, हे असं का होतं, याचा तुम्ही कधी विचार केलेला आहे का? तुम्हाला माहीत आहे की नियमितपणे अभ्यास केला तर आपल्याला भरपूर मार्क मिळू शकतील, तुम्ही ठरवले तेवढे मार्क मिळू शकतील किंवा तुमचं जे काय ध्येय असेल ते तुम्ही अचीव करू शकाल, ते तुम्ही मिळवू शकाल. परंतु आपल्याला हे माहीत असून देखील आपण नियमितपणे कोणतीही गोष्ट करू शकत नाही, आपण ठरवलेल्या वेळेप्रमाणे अभ्यास करू शकत नाही. याचं कारण काय असतं याचा तुम्ही कधी विचार केलेला आहे का? तर विद्यार्थी मित्रांनो, हे जे होतं याला इंग्रजीमध्ये प्रोक्रॅस्टिनेशन, म्हणजे मराठीमध्ये सांगायचं तर चाल ढकल वृत्ती असं म्हणतात. म्हणजे एखादं काम करायचं आपणच ठरवतो आणि आपणच मग म्हणतो की नको, हे आज आहे ना, आज हे काम नाही करायचं, आपण हे काम उद्या करू. उद्या आला की परत म्हणतो उद्या करू, परत दुसरा उद्या आला की पुन्हा म्हणतो उद्या करू. आणि अशा पद्धतीने उद्यावर उद्यावर काम ढकलण्याची आपली ही वृत्ती, त्याच्यामुळे आपण ठरवलेलंच आपण पूर्ण करू शकत नाही आणि त्याच्यानंतर आपल्यालाच खूप पश्चाताप होतो, आपल्यालाच खूप त्रास होतो. आपण वेळ वाया घालवला तर आपण रागवणार कोणावर, आपण स्वतःवर रागवू देखील शकत नाही. तर ही जी वृत्ती आहे प्रोक्रॅस्टिनेशन, चाल ढकल करण्याची वृत्ती, हिला जर आपल्याला आवर घालता आला तर आपण जे पाहिजे ते ध्येय प्राप्त करू शकू.
विद्यार्थी मित्रांनो, प्रोक्रास्टिनेशन किंवा चालढकल वृत्ती हे एक दुष्ट चक्र आहे आणि आपण सगळेच त्या चक्रामध्ये अडकत असतो. होतं काय की आपण एखादा मोटिवेशनल व्हिडिओ बघतो आणि आपण ठरवतो की आपण जर दररोज सहा तास अभ्यास केला तर आपल्या वार्षिक परीक्षेत आपण अठ्ठ्याण्णव टक्के मार्क मिळवू. आपल्याला ते पटतं, आपल्याला समजतं की हे शक्य आहे. त्याप्रमाणे मग आपण पहिल्या दिवशी सहा तास अभ्यास करतो. सहा तास अभ्यास झाल्यानंतर मोठ्या आत्मविश्वासाने, मोठ्या प्रौढीने घरातल्या सगळ्यांना, आपल्या आईवडिलांना, नातेवाईकांना सांगतो की मी आज सहा तास अभ्यास केलेला आहे. त्यानंतर मग दुसरा दिवस होतो, त्यानंतर तिसरा दिवस होतो. मग दुसऱ्या दिवशी एखादा तास आपण कमी अभ्यास करतो, त्यानंतर आणखी एक तास कमी करतो. असं करत करत तीन चार दिवसानंतरच आपला उत्साह संपतो आणि चौथ्या दिवशी तर आपण अभ्यासाला दांडी मारतो. त्यानंतर पुन्हा आणखी महिनाभराने आपला आपण एखादा मोटिवेशनल व्हिडिओ बघतो आणि पुन्हा आपलं हे चक्र सुरू होतं. याच्यामुळे आपल्याला तात्पुरता उत्साह येतो, तात्पुरतं काम करण्याची इच्छा होते, परंतु ते आपण करू शकत नाही. आणि असं तीन चार वेळा झाल्यानंतर आपल्या मनाला सुद्धा त्याची सवय लागते की हा जो विद्यार्थी आहे किंवा ही जी विद्यार्थिनी आहे ही फक्त ठरवते आणि त्या पद्धतीने काही करत नाही आणि मग तुमचं मनही तुम्हाला साथ देत नाही. तर या दुष्टचक्रातून बाहेर पडण्यासाठी जे करायचं आहे त्या टिप्स मी तुम्हाला आज देणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, प्रोक्रॅस्टिनेशनच्या दुष्टचक्रातून सुटण्यासाठी ज्या तीन महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला देणार आहे त्यावर जर तुम्ही अंमलबजावणी केली, त्या जर प्रत्यक्ष कृतीत आणल्या तर तुम्ही या दुष्टचक्रातून निश्चितपणे सुटू शकाल याची मी खात्री देतो. यासाठी आपल्याला आपल्या मनाला किंवा आपल्या मेंदूला नियंत्रणात ठेवावं लागेल किंवा त्याला थोडंसं प्रशिक्षण द्यावं लागेल. काय होतं की आपण ज्यावेळेस मोटिवेटेड होतो आणि एखादं चांगलं काम करण्यासाठी स्वतःला तयार करतो त्यावेळेस आपलं असं होतं की आपल्या अनेक ज्या वाईट सवयी असतात त्या सगळ्या आपण एकाच वेळी बंद करण्याचा प्रयत्न करतो. उदाहरणार्थ आपण जर ठरवलं की पहाटे लवकर उठायचं आणि पहाटे उठून सहा तास अभ्यास करायचा. आता पहाटे उठून सहा तास अभ्यास करायचा हे जेव्हा आपण ठरवतो त्याच वेळी आपण म्हणतो मी की नाही माझ्या मित्रांबरोबर बोलण्यात खूप वेळ वाया घालवतो, तो वेळ सुद्धा मी वाया घालवला नाही पाहिजे हे मला समजतं आणि या यापुढे मी तो वेळ पण वाया घालवणार नाही. मी कधी खूप वेळ मोबाईल बघतो, माझं भानच राहत नाही, रील्स किंवा शॉर्ट्स बघता बघता इतका वेळ जातो आणि माझा खूप वेळ वाया जातो हे मला समजतं. आजपासून मी रीलसुद्धा पाहणार पाहणार नाही, मोबाईलसुद्धा पाहणार नाही. असे अनेक संकल्प आपण एकाच वेळी करतो.
आणि तुम्ही सांगा की हे सगळे संकल्प एकाच वेळी जर तुम्ही केले तर ते तुम्ही पूर्ण करू शकणार आहात का? मुळीच नाही. जर समजा आपण ठरवलं की एकाच दिवशी इंग्लिश करायचं, मॅथ्स करायचं, सायन्स करायचं, सोशल सायन्स करायचं, जनरल नॉलेज करायचं, सगळ्या विषयांचा अभ्यास जर एकाच दिवशी करायचं ठरवलं तर ते जसं आपल्याला शक्य नाही, तसंच या आपल्याला लागलेल्या वाईट सवयी आपण एकाच दिवसात सोडू शकत नाही, परंतु ते आपल्या लक्षात येत नाही. आणि आपण ज्यावेळेस एक चांगलं करायला जातो त्यावेळेस बाकीच्या वाईट सवयी आजच सोडायचा असा संकल्प करतो आणि आपली एकही सवय त्याच्यामुळे सुटत नाही. त्यामुळे तसं न करता वन ॲट अ टाइम, एका वेळी एकच सवय करायची किंवा एका वेळी एकच संकल्प करायचा, मात्र तो संकल्प सात दिवस कंटिन्यू करायचा. उदाहरणार्थ तुम्ही पहाटे लवकर उठण्याचा संकल्प जर केला तर फक्त पहाटे पाच सहा काय तुम्हाला ज्यावेळेस वाटेल त्यावेळेस तुम्ही लवकर उठायला सुरुवात करा. असं तुम्ही सात दिवस करा. समजा तुम्ही संकल्प केला की दररोज मी सहा तास अभ्यास करेल तर फक्त सहा तास अभ्यास करण्याचा संकल्पच पूर्ण करा. समजा तुम्ही ठरवलं की मी मित्रांबरोबर विनाकारण टाइमपास करणार नाही तर केवळ तेवढाच संकल्प पूर्ण करा, मात्र तो सात दिवस सातत्याने पाळा. किंवा तुम्ही जर ठरवलं की मोबाईलपासून आपल्याला दूर राहायचं आहे तर हा संकल्प तुम्ही सात दिवस करा, त्यावेळेस इतर गोष्टी करत राहिला तरी चालतील. एका वेळी जर आपण एकच संकल्प केला आणि तो सात दिवस जर कंटिन्यू ठेवला तर ते काम, ती सवय आपल्या अंगवळणी पडते. आपण आता पहिलं सोल्युशन पाहिलं ते म्हणजे एका वेळी एक गोष्ट करायची आणि ती सात दिवस पूर्ण करायची. आता आपण दुसरं सोल्युशन पाहणार आहोत. पण हे दुसरं सोल्युशन पाहण्यापूर्वी मी एक आकडेमोड या बोर्डवर लिहितो आहे. हा बघा, मी सातचा पाढा लिहितोय. सात एक सात, सात दोन्ही चौदा, सात त्रिक तेवीस, सात चौक अठ्ठावीस, साता पाचा पस्तीस. अरे काय झालं? तुमचं सगळ्यांचं लक्ष मी केलेल्या चुकीकडे आहे. सातच्या या पाढ्यामध्ये मी पाच अंक लिहिलेले आहे. पाचपैकी चार अंक मी बरोबर लिहिलेले आहेत, फक्त एक अंक चुकलेला आहे. परंतु तुमचं सगळ्यांचं लक्ष मी जो अंक चुकीचा लिहिलेला आहे त्याच्याकडेच लागलेलं होतं. याचं कारण हा मनुष्याचा स्वभाव आहे. माणसाला चांगल्या गोष्टींपेक्षा वाईट गोष्टी लवकर दिसतात आणि त्याच्याकडेच त्याचं लक्ष जातं असं आपण नेहमी म्हणतो. त्याचा अनुभव देखील आपण आता घेतलेला आहे. आता समजा मी तुम्हाला विचारलं की अभ्यास करताना तुम्हाला कोणकोणत्या अडचणी येतात किंवा कोणते विषय अवघड जातात, तर तुम्ही त्याची शंभर कारणं द्याल. कोणी म्हणाल मला सायन्स अवघड जातं, कोणी म्हणाल मला गणित अवघड जातं, कोणी म्हणाल मला इतिहास भूगोल अवघड जातो. असं प्रत्येकजण काही ना काही सांगेलच.
बरोबर की नाही? कारण आपला स्वभावच असा आहे की आपल्या अडचणी किंवा वाईट गोष्टी याच्याकडेच आपण सर्वात आधी लक्ष देतो आणि आपलं लक्ष सर्वात आधी याच गोष्टींकडे जातं. म्हणजे बघा, जेव्हा एखाद्या विषयाच्या संदर्भात किंवा अभ्यासाच्या अडचणीच्या संदर्भात मी जेव्हा सांगतो त्यावेळेस तुम्हाला तुमचे वीक विषय किंवा ज्या विषयामध्ये तुम्ही थोडे कमी आहात ते तुम्हाला आठवतं. परंतु तुमचे स्ट्रॉंग विषय देखील आहेत. काही विषय तुम्हाला आवडतात देखील, काही विषयामध्ये तुम्ही चांगले मार्क्स देखील मिळवतात, त्या विषयांकडे मात्र तुमचं लक्ष जात नाही. विद्यार्थी मित्रांनो, मनुष्य धर्माच्या या स्वभावाचा किंवा माणसाच्या मेंदूच्या, माणसाच्या मनाच्या या गुणवैशिष्ट्याचा आपण आपली ही सवय जी आहे ती पक्की करण्यासाठी उपयोग करून घेणार आहोत. म्हणजे जो विषय तुमचा स्ट्रॉंग आहे, जो विषय तुम्हाला आवडतो आहे, त्या आवडत्या विषयाची मदत घेऊन तुमचा जो विषय वीक आहे किंवा ज्या विषयात तुम्ही थोडे कमी आहात तो आपल्याला चांगला करता येतो किंवा तो आपल्याला त्या उंचीवर आणता येतो. हे टेक्निक कसं वापरायचं ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, समजा एखाद्या विद्यार्थ्याचा एस एस टी म्हणजे समाजशास्त्र हा विषय थोडा कच्चा आहे, त्याला इतिहास, भूगोल किंवा अर्थशास्त्र हे विषय मुळीच आवडत नाही किंवा त्याचा अभ्यास करायला देखील आवडत नाही. या उलट त्याच विद्यार्थ्याला गणित खूप आवडतं आणि गणितात त्याला पैकीच्या पैकी मार्क मिळतात. तर मग अशा वेळी काय करायचं? प्रत्येक विद्यार्थ्याचे बेस्ट टाईम वेगवेगळे असू शकतात. काही विद्यार्थ्यांना रात्री केलेला अभ्यास चांगला लक्षात राहतो, तर काही विद्यार्थ्यांना पहाटे उठून केलेला अभ्यास लक्षात राहतो. अशा वेळी काय करायचं की समजा तुमचा एखादा वीक सब्जेक्ट आहे, तर वीक सब्जेक्ट कधी करायचा? ज्यावेळेस तुमचा बेस्ट टाईम आहे, तुम्हाला असं वाटतं की ज्यावेळेस अभ्यास केल्याने आपला तो पूर्णपणे लक्षात राहतो, तुम्ही ज्यावेळेस खूप फ्रेश असतात त्यावेळेस वीक सब्जेक्ट करायचा. आणि ज्यावेळेस तुम्हाला कंटाळा येईल, तुमचं जेवण झालेलं असेल, तुम्हाला थोडंसं आळस येईल, अशा वेळी तुमच्या आवडीचा विषय करायचा. म्हणजे बघा, जर समजा तुम्ही किती दमून वगैरे आले आणि तुमचा मित्र आला आणि म्हटला की चल रे आपण क्रिकेट खेळू, तर तुम्ही किती दमलेले असला तरी क्रिकेट खेळायला जाताच ना. तसंही आहे, तुमचा आवडीचा विषय समजा गणित आहे, तर तो जर तुम्ही त्यावेळी केला तर तुम्ही ते गणित आनंदाने सोडवू शकाल आणि तुमचा वेळ देखील चांगला जाईल. त्यामुळे किंवा तुमचा ज्यावेळेस बेस्ट टाईम असेल त्यावेळेस अवघड विषय करायचा आणि ज्यावेळेस तुमचा कंटाळवाणा टाईम तुम्हाला वाटतो त्यावेळेस स्ट्रॉंग विषय करायचा. हे ते दुसरं टेक्निक. आता मी तुम्हाला तिसरी सुवर्णमुद्रा देणार आहे. ही जी तिसरी टीप आहे तिला ट्रॅक your self, म्हणजे तुमचाच तुम्ही ट्रॅक करा असा त्याचा अर्थ आहे.
समजा तुम्ही शाळेत जातात आणि तुमच्या एखाद्या शिक्षकाने तुम्हाला सांगितलं की अरे तुझं गणित खूप छान आहे, तू गणितात खूप छान करतो, तुम्हाला खूप चांगलं वाटतं आणि तुम्ही गणितामध्ये अधिक मन लावून अभ्यास करू लागतात. तुम्हाला गणित चांगले सुटतात आणि गणित तुम्हाला जमतं. तुम्ही पाहत असाल तुमच्या क्लासमधले किंवा तुमच्या वर्गातले जे टॉपर्स असतात त्यांना कधी प्रो प्रोत्साहनाची किंवा मोटिवेशनची गरज नसते, कारण त्यांच्यामध्ये जे मोटिवेशन आलेलं असतं ते ओरिजिनलच आलेलं असतं. तर हे टेक्निक आहे आणि हे टेक्निक आपण कसं हस्तगत करायचं की समजा तुम्ही रात्री झोपताना ठरवलं की मी तीन धडे करणार आहे, तीन लेसन्स मी करणार आहे. मग तुम्ही एका ठिकाणी तुम्ही लिहितात आणि चौकोन करतात, chapter one, chapter two, chapter three, आणि मग दुसऱ्या दिवशी तुम्ही ते तिन्ही धडे पूर्णपणे करतात आणि रात्री झोपताना ते ते जे बॉक्स असतं त्या ठिकाणी तुमचे धडे झाल्यानंतर बरोबरची खूण करता, म्हणजे चॅप्टर वन झाला, चॅप्टर टू झाला, चॅप्टर थ्री झाला. ही खूण करताना तुमच्या मनामध्ये एक अभिमान जागृत झालेला असतो, तुम्हाला स्वतःविषयीच एक कॉन्फिडन्स आलेला असतो, तुम्हाला स्वतःविषयीच एक अभिमान वाटत असतो की मी काल रात्री ठरवलं होतं की आज मी तीन लेसन्स, तीन चॅप्टर्स मी पूर्ण करेल आणि मी ते तीन चॅप्टर पूर्ण केलेले आहेत. ज्यावेळेस तुम्ही ती खूण करत असतात त्यावेळेस तुमचा हा आत्मविश्वास जागृत होतो आणि हा आत्मविश्वासच तुम्हाला अधिक आत्मविश्वास देत असतो. विद्यार्थी मित्रांनो, ह्या ज्या तीन टिप्स दिल्या या जर तुम्ही नियमितपणे जर केल्या तर तुम्ही प्रोक्रास्टिनेशन किंवा चाल ढकल वृत्तीच्या दुष्टचक्रातून निश्चितपणे बाहेर पडू शकाल आणि तुम्ही जे ठरवाल ते तुम्ही पूर्ण करू शकाल. सुप्रसिद्ध क्रिकेटपटू विराट कोहली याला एकदा विचारलं होतं, तुझ्या खेळात जी कन्सिस्टन्सी आहे, सातत्य आहे, ते तू कसं काय मिळवतो? तेव्हा विराट कोहलीने सांगितलं होतं की खरं सांगू का, कन्सिस्टन्सी हा बोरिंग प्रकार आहे. विराट कोहली म्हणतो बरं का, परंतु ते करण्याशिवाय गत्यंतर नसतं, त्यामुळे मला ते करावंच लागतं. कुठलंही ध्येय गाठायचं असेल, कुठलंही यश मिळवायचं असेल तर सातत्याशिवाय, प्रयत्नाशिवाय ते शक्य नसतं, हा त्याच्या सांगण्याचा अर्थ होता. विद्यार्थी मित्रांनो, आपलं प्रत्येकाचं मन अतिशय हुशार असतं आणि ते आपल्याबरोबर खेळत असतं. वेगवेगळे डावपेच ते आपलं मन आपल्याशीच करत असतं आणि आपण त्याला नेहमी फशी पडत असतो. तर या मनावर कंट्रोल करण्यासाठी मन जे सांगेल ते तुम्ही जर केलं नाही, त्याच्या विरुद्ध जर गोष्ट केली आणि अशा काही गोष्टी जर तुम्ही केल्या तर हळूहळू तुमचं तुमच्या मनावर देखील कंट्रोल येऊ शकतं. उदाहरणार्थ तुमचं जर मन म्हटलं की मला आज अभ्यास करायचा नाही, तर तुम्ही त्याला सांगा का करायचा नाही, आज अभ्यास करणार. मन जर म्हटलं की आज जरा खेळायला जाऊ, त्याला म्हणायचं का बरं खेळायला जाऊ, मुळीच जायचं नाही, आज मी अभ्यास करणार म्हणजे करणार. मन जर म्हटलं की आपण थोडाच वेळ मोबाईल बघू, थोडाच वेळ रील्स बघू, त्याला सांगायचं का बरं आता हा काही रील बघण्याचा किंवा मोबाईल बघण्याचा वेळ नाही, आता मला अभ्यासच करायचा. अशा पद्धतीने मन जे म्हणेल त्याच्या विरुद्ध करण्याचं जर धाडस तुम्ही दाखवलं, त्याच्या विरुद्ध करण्याचं सातत्य जर तुम्ही तुम्ही दाखवलं तर तुमचं हे मन देखील तुमच्या कह्यात येऊ शकतं, तुमच्या नियंत्रणात येऊ शकतं आणि त्यानंतर तुम्ही जे जे ठरवाल ते ते करायला ते तुम्हाला मदत करू शकतं. असं हे टेक्निक आहे. विद्यार्थी मित्रांनो, अभ्यासात सातत्य आणण्यासाठी किंवा नियमितपणा आणण्यासाठी मनाला कशा पद्धतीने सूचना द्यायच्या किंवा मनाशी कसं वागायचं त्याची माहिती देणारा हा व्हिडिओ आहे. अशा प्रकारचे व्हिडिओ यूट्यूबवर तुम्हाला कुठेही मिळणार नाही, परंतु यात दिलेल्या सूचना या सगळ्या शास्त्रीय आहेत आणि तुम्ही जर त्यांचा उपयोग केला तर तुम्ही तुमचा अभ्यास नियमितपणे करू शकाल. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या दोन मित्रांना तो नक्की शेअर करा. त्यांना देखील तुमच्याप्रमाणेच या आळसावर, या प्रोक्रॅस्टिनेशनवर, या चालढकल वृत्तीवर मात करायला हा व्हिडिओ त्यांना नक्कीच मदत करेल.